काला आहे तसं ना.
अर्धा तास तुम्ही आधी मध्ये बोलू नका.
आणि गजर तुमच्या माहितीसाठी बुवा, एक मिनिट नाही, आता कशाला गजर गजर कशाला म्हणतात या आधी तुम्ही समजून घ्या.
आता आता माझी वेळ आहे ना. नाही नाही, आधी माझी आता माझं चालू आहे ना, तुमच्या वेळेस मी बोललो का?
काळाला गजर करतो, टाळाचा गजर असतो. पतावडी गजाडी गजर नसतो.
काय अतिशहाणपणा, अति घाई संकटात नाही, लक्षात दिला.
हा हा नाही तेच. आणि इनकम्प्लीट नॉलेज ऑलवेज डेंजरस, लक्षात घ्या.
मी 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 सांगतोय एक लक्षात घ्या, तुम्ही माझी चूक काढताय. श्री हरी जगतपत्ता चुकलंय ना तुमच्या माहितीसाठी. ते युट्यूबला, ते युट्यूबवर रेकॉर्ड करतोय ना, ज्याने ज्याने माझं गाणं रेकॉर्ड केलं ना सत्यनारायणची कथा, त्यांना क्लेम आलेत, लक्षात घ्या.
हा माझ्या पण गाण्याला क्लेम आले.
हा
ते गाण्याला क्लेम, एक मिनिट साहेब, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, गाण्याला क्लेम पूर्ण गाणं म्हटलं तर क्लेम येतो. पूर्ण गाणं टाकलं तर तुम्ही गाता कसं त्याच्यावर सेन्स नाही त्याच्यामध्ये.
हा, मग ते बाकीचे पण गातात ना, बाकीचे पण गातात ना, बाकीचे पण गातात ना.
किती पट्टीत गाता त्याला नाही, गाणं पूर्ण गायलं तर क्लेम येतो बुवा. गाऊ देत ना, त्यांच्यावर क्लेम येतो, सगळ्यांनाच येतो, तुम्हाला एकट्यालाच नाही.
कुठे येतो, कुठे येतो?
पूर्ण म्हटलं तर येईल ना, तुम्ही अर्धवट गाणं म्हणता.
अरे तू इतकं मराठीचा मोठेपणा सांगतोस आणि हे कुठलं गाणं? मेरे पिया गए रंग वहा से किया है टेलीफोन.
हा मग सांगितलं, जुनी आठवण म्हणून सांगितलं तुम्हाला, ब्लॅक अँड व्हाईट मधली.
अरे झक मारायचीच नाही, मराठी तर मराठी, बाकी गाणी सगळी छान म्हटली ना, त्याच्याबद्दल वाद नाही. मग आपण हा एक फक्त आवडलं मला की तुम्ही सांता क्लॉजचं सांगितलं, ते खूप छान सांगितलं.
चांगला म्हणा शिकव,
तो एकच पॉईंट फक्त तुमका प्लस पॉईंट हा, नाही तर भारी असं काही उपयोगच नाही.
सगळी माहिती.
अरे ऑर्केस्ट्रा संदीप पुजारी बुवाची आठवण म्हणजे तो जितो असताना आठवण करतो त्यांची. संदीप पुजारी जितो.
तुमचा दृष्टिकोन खराब आहे, त्याला मी काय करू?
संदीप पुजारी कसलं दृष्टिकोन, तुमचं बोलणं कसं आहे? अरे मुंबईत राहिलेलो माणूस तू जरा आठवण कोणाची करतो?
नाही ना, दृष्टिकोन खराब आहे.
आता मी प्रदीप सावंत बुवांची आठवण गातो, नशीब विनोद चव्हाण बुवाची आठवण करू ना.
तुम्ही आता मुंबई गेला, पोरांची आठवण येता की नाही तुमका? मग त्याचा विषय काय?
अरे मध्ये ना काय आहे बुवा, मी एक लक्षात घ्या, माका वाटलं आता संदीप पुजारीनंतर विनोद चव्हाण बुवांची आठवण, सगळे असं ते हजर हजर असल्याची आठवण नाही.
असा नाही बुवा, माझे माईक चालू करा, मी तुमच्या प्रत्येक शब्दाचं उत्तर देतोय.
हा ते घेतात, ते मी मगाशी बोलले ना की लोके बुवाचं हे वाक्य, तसं संदीप बुवा गाणं घेतात, ते संदीप पुजारी बुवाची आठवण काय संबंध?
आठवण तुम्हाला मुलांची आठवण येते, मग तुम्ही त्या उद्देशाने घेता काय?
मग विनोद चव्हाण बुवाची आठवण करून होती ना विनोद चव्हाण बुवाची.
त्याशिवाय तुमचा दृष्टिकोन खराब आहे. काळे कपडे घालून म्हणून का
आणि पैशाचं तुम्ही सांगत नको, पैशासाठी प्रत्येक माणूस लाचार, लक्षात घ्या. होय, कोण पैशाची मोठेपणा कोणी सांगायची नाही. पैसो पैसो प्रत्येकाक होय. हे ते गावलेले का सोडून देतलास का? हे ते पैसे गावलेले तुम्ही इथे ठेवून जाणार का?
मी त्यांना समोर सांगितलं नको देऊ आता म्हणून.
त्यामुळे हे विषय बोला नको माझ्याशी. आणि काय तुम्ही काय दिलं गजराच्या माध्यमातून? तू काय दिलं? तुम्ही काय दिलं? तुम्ही काय दिलात? काय कर्म दिलात?
बसलेल्यांना विचारा.
सगळे खुर्चे रिकामी लोक गेले कंटाळा.
हे बघा, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती.
काय प्रवृत्ती ह्या बोल, ह्यामध्ये बोलू तर लागतं, ह्या तुमचा कमीपणा लक्षात घ्या.
तुम्हाला विनोद कमी म्हणा काय नाही, पुढे बारी नाही.
वासुदेवाची ऐका वाणी, हे काय नाही, ही सगळी शायनिंगगिरी आहे.
हो
मी टोपी घातली, मी शाल घातली, काय विषय नाही. वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम रे. दाम करी काम वेड्या, दाम करी काम, दाम करी काम वेड्या, दाम करी काम, दाम करी काम वेड्या, दाम करी काम.
जगात नाही राम रे, जगात नाही राम रे, काम करी काम वेड्या. पैशाची जादू न्यारी, तान्ह्या पोराला त्याची हाव, आई सोडून घेतोय झेप, पैशाच्या मागून धाव. जन्मापासून सारी माणसं, जन्मापासून सारी माणसं पैशाची गुलाम रे, पैशाची गुलाम रे. काम करी काम वेड्या, जगात नाही राम रे, जगात नाही राम रे, काम करी काम वेड्या. अरे हिंदी रॅप सगळं तुमचं विषय तो नाही बुवा. आपण तुम्ही बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. मराठीच गाणी घेणार, मराठीच गाणी घेणार ना तर रॅप बीपची गरज नव्हती. हो माझं म्हणणं. तुम्ही घेतल्याबद्दल माझं काय नाही. आणि तुम्ही 50 गाणे म्हणतास, माझं काय म्हणणं, तुम्ही हो बिदागी जी मला दिली आहे ते मी फेड करतोय. आम्ही काय घोट्याने घ्यायला गेलो की का?
खेळा
अरे म्हणजे काय
बारी पूर्ण करायच्या, माईक बंद झाले ते सकाळपर्यंत पुरी. आणि जसा बोले तसा चाले, भजनाचा नियम आहे पूर्ण. भैरवी भजन संपणार नाही.
नियम भजनाचे नाही. 15 मी अभंग घेऊन मी काय तुमचं बांधील नाही तुमच्या माहितीसाठी.
अरे पैसे घेतात त्याचे फेडू नको, पैसे घेते फेडायला पाहिजे.
माका बिदागी दिली ती मंडळान दिलेली आहे, या लक्षात दिला. हा, त्यामुळे हे जे गोष्टी आहेत ते माझ्या बरोबर बोलायचेच ना.
नाही नाही, बोले तैसा चाले, बोले तैसा चाले त्याची म्हणताय माऊली.
अभंग घेऊन भजनाची सांगता करणार. तुम्ही सकाळपर्यंत भारूड बिरूड घेतला तरी माझं काय म्हणणं नाही. इथे स्टेज आहे, लाईट आहे, माईक नसतील तुम्ही घ्या ना तुमचं. तुम्ही भजनाचे काय पुरस्कर्ते आहात, तुम्ही पूर्ण भजन पूर्ण करा. माझो काय विषय नाही त्याची. माझी सकाळची गाडी आहे, हैसून ठाण्यात जाऊ का माका स्पेशल गाडी करून माका परवडणार नाही. तुम्ही विचारा, ह्या दादांच्या इथे बारे असतात ना, मी पण तेवढाच आहे बुवा. बिदागी सांगत पण नाहीत की जे जी देतील ना ते घेतात, पण मला नाखुश करून इथून पाठवत नाही, लक्षात घ्या. जे असा बिदागी त्याच्यापेक्षा पण जास्त येतो. त्यामुळे मी बिदागी फेडतो. बिदागी फेडतोय म्हणून 4-5 वर्ष येत आहे मी. एकदा पहिलीच बारी नाही या दादांच्या महोत्सवात, 4-5 बारी, 5वी 6वी बारी आहे माझी इथे दहीसरला. त्यामुळे तुम्ही असं नका बोलू. आणि मी तुमका वाईट काय बोला करणार ना.
मी तुम्हाला वाईट बोलतच नाही.
नाही नाही, तुम्ही जे सांगताय आम्ही समाजाला देणं, आम्ही पण समाजाला देणंच लागतोय त्या.
भजनाचा कार्यक्रम पूर्ण करूया आपण. मी काय चुकीचं सांगतोय? हा मग पुरी बारी करा भजना.
अरे लोकांचं मनोरंजन व्हायला पाहिजे ना बुवा.
नाही नाही नाही, भजनाची पुरी बारी व्हायला पाहिजे.
मध्ये बोललं म्हणजे काय जास्त होत नाही ना, मध्ये बोलू नका.
नाही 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 नाही, आज आज सुटका नाही. आज भजनाची पुरी बारी करायची, तुम्ही पण आणि मी पण.
सुटका सुटकात कोण करणार? तुम्ही करणार कोण?
तुम्ही जा टाकून जा, टाकून जा भजन अर्धा, मागा काय फरक नाही पडत.
श्रीकृष्ण. श्री म्हणजे काय, टाकून जाणार नाही, संपून जाणार.
हा मग
श्रीकृष्ण कारागृहात जन्मलो देव तुम्हीच सांगतास, आणि तोच माणूस मागा माणूस म्हणून सांगतात तुमची सुटका नाही. अरे माणूस माणसा घैस ऐकता. बापा मी मागा सांगले बापाशी झिल विचारणार आहे. आज कॉलेजला जाणारा मुलगा जर बापाला चार दोन गोष्टी सांगायला गेला तर तो मुलगा म्हणजे बाप सांगायला गेला तर मुलगो कचकन अंगार येतो, हो तुमचे दिवस गेले, आता आमचे दिवस गेले. कालाय तस्मै नमः कोणी म्हटलं नेहमीच. आणि तोच बुवा 1760 गाणी म्हणतात आम्ही, आणि आमच्या नावावर बुवा म्हणतात, गावचे बुवा ऑर्केस्ट्रा करतात. अरे तुम्ही काय करता?
आम्ही नाही ओरडलो कधी, आम्ही कधी ओरडलो?
तुम्ही नाही हो, सगळा ओढून घेऊ नको ना अंगावर, तुमचं नाही विषय.
आम्ही ओरडतो रस्ते. माझं एकच मत आहे, भजन भजनाप्रमाणे पूर्ण व्हायला पाहिजे. हा भजनाचा गाभा आहे.
हो करा ना पूर्ण.
हा भजनाचा गाभा तोडून नाही.
माझं मी पण भजनी बुवा आहे, मी आज 4000 बाऱ्या पार केले आज.
तुम्ही शायनिंग शायनिंग मारायला मी नाही, तुम्ही शायनिंग मारायला आलाय.
त्यामुळे भजन काय आहे, भजन काय आहे ह्या गुंडू सावंताक सांगा इतकं.
शायनिंग मारणारा भजन नाही अजिबात.
गुंडू सावंत खुळा का?
हा मग मी पण खुलो नाही होय.
मी कुठे म्हटलं तुम्हाला खुळा?
हा मग भजन तुम्ही भजनाचं बोलताय ना, भजन पूर्ण करून जायचं बस, विषय संपला.
अरे देवा, कोण?
हा
अरे तू कोण सांगणार हो भजन पूर्ण? आता मी अभंग घेणार आणि पुंडलिक होणार, तुका काय करू जातं करण्याचं नको करू, चाल. जास्त आहे बोललं म्हणजे काय जास्त विषय आहे काय?
डबल मारिया, डबल मारिया, डबल मारिया.
बुवा तुम्ही बोलताय भजन पूर्ण कर.
मग
मी आतापर्यंत काय काय केलं मग? मी काय केलं काय? काहीतरी उगीच कशाला बोलताय?
याला भजन म्हणणार नाही तर काय?
अरे साव हे इथे ना आपलं आपलाकच मारता. काय माहितीये शिंदे साहेब, तुम्हाला यांनी सांगितलं ना तशी गोष्ट सांगतो तुम्हाला एक विषय.
तुम्ही काय करताय मग?
लोहार लोह्यापासून एक वस्तू बनवत होता आणि सोनार सोन्यापासून एक बनवत होता. तेव्हा ते सोनं त्या लोखंडाला सांगते, अरे इथे माझ्यावर सुद्धा हातोडीचे घाव पडतायत आणि तुझ्यावर पडतायत. मग लोखंडाला विचारतो तुझा आवाज मोठा कशाला येतोय? तेव्हा ते सोनं सांगतोय, बघ इथे परिस्थिती काय, मी सोनं धातू एक वेगळं आहे आणि माझ्यावर जो घाव पडतोय तो कसली बनवलेली आहे ती हातोडी, ती लोखंडाची आहे. इथे परका माझ्यावर घाव घालतोय म्हणून मी गप्प सहन करतोय. आणि लोखंड विचारतो तू कशाला आवाज करतोय? बघ लोखंडापासून वस्तू लोहार बनवतोय, वस्तू कसली लोखंडाची बनते आणि हातोडा कुठला लोखंडाची. इथे आपला आपल्यावर घाव मारतोय म्हणून आवाज मोठो येतो. तशी परिस्थिती झाली बुवा.
माईक बंद, माईक चालू करतो, हळू करतो.
तुमचं माझं काय वाकडं आहे का तुमचं माझं? अरे 2020
ठीक आहे ना, पण बोलू नका ना, तू पुढचं बोलू नका. तुम्हाला नाही जमणार ना बारी, मग त्याप्रमाणे बारी करा.
हा ठीक आहे, बोलू नका म्हणजे मी तुम्हाला त्याच्याबद्दल काय बोललोच नाही.
मी कुठे काय तुम्हाला बोलतोय? हा तुम्ही बोलले तैसा चालले त्याची वंदावी पाऊल, याचा अर्थ काय होतो?
म्हणजे
आपण भजन करतोय, बोलले त्याचा चालले, भजन करण्यासाठी बसलोय. पेटी म्हणजे काय तुम्हाला काय वाटतं फॅशनची गोष्ट?
बरोबर आहे. मी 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 नाही नाही, माझ्या मराठी गाण्याचा विषय होता, बोले तैसा चाले, बाकी काय नाही, बाकी काहीच विषय नाही तुमच्या भजनाशी माझं काय. तुम्ही बोललात ना,
आणि शायनिंग शायनिंग टोपी शायनिंग घालू का तुम्ही कट मारून इला, ती शायनिंग नाही तर काय?
येस असू दे ना, मग तुम्ही बोला ना बुवा, 100% बरोबर आहे.
मग मी तुम्हाला बोललो का त्याच्यावर?
ह्यो मुद्दा माका पटलो.
मग कालाय तस्मै नमः, बरोबर आहे. कटकिता मारले तर काला
मी बोललाय का तुमका पण बरोबर आहे तुमचा, मी काय बोललो?
काळाप्रमाणे चालतोय मी. अरे आपण म्हातारा झालो तरी जगात दुनियेत दाखवतो नाही ना आपण म्हातारा झालो, आपण सुद्धा तरुणपणात वागायचं लक्षात घ्या. दर लगीन झालेल्या माणसान माझा आज लग्न झाला अशा पद्धतीत जर दर दिवशी तो 20 वर्ष झाली तरी आज माझं लग्न झालं, आज लग्न झाला असं जर वागलो ना तर ते तो संसार सुखाचा होतो. नाही 20 वर्ष आली बायको जुनी झाली तसं चालत नाही, संसार सुखात होणार नाही. बायको रागावतली, माझा आज लगीन झाला म्हणजे आज नवीन बायको, सकाळ तुमचे दिवस चांगलं जाणार, लक्षात ठेवा. तरच तो दिवस चांगला जाणार. 20 वर्ष लग्नाली काय सोय नाही, तू आता उतारलंस असला चांगलास काय, दोघांची भांडणं झाली, संसारात तो सत्यानाश झालो. त्याच्यापेक्षा माझं आज लग्न झालं, चल तू फिरायला चल, बिंदास फिरायला जायचं, बायकोला सांगायचं चल, बायको अशी समोर इली, बायको काय तयारी कर तर आपण व्हॅलेंटाईन डेला जाऊया. आणि बायको समोर इली का आपण म्हणायचा ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, तीर ऐसा लगा, तीर ऐसा लगा, दर्द ऐसा हुआ, चोट दिल पे वो खाई, मजा आ गया मेरे रश्के कमर तूने, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, आ गई याद में या मेरी होश में तूने लगाई, मजा आ गया. धन्यवाद. सन्माननीय शिंदे साहेब यांच्याकडून हा लक्ष्मीचा हार माझ्यासाठी.